वाकडगाव दत्त मंदिरामध्ये काकड आरती व कार्तिक स्नान समाप्तीची अत्यंत भक्तिमय वातावरणात सांगता संपन्न झाली आहे. या निमित्ताने हरिभक्त पारायण नवनाथ महाराज गोगावले शिंदेवाडीकर यांचे सुश्राव्य कालाचं कीर्तन संपन्न झालंय. वाकड दत्त मंदिर येथे झालेल्या कार्यक्रमात सायंकाळी चार ते सहा या वेळेत वाकडगाव चौकापासून दत्त मंदिर रोडवरती दिंडी काढण्यात आली. यामध्ये रस्त्यावरती भव्य रांगोळ्या काढण्यात आल्या. दिंडीमध्ये वाकडगाव, कलाटे ग्रामस्थ, परिसरातील भाविक, वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झालेले पाहायला मिळाले. ज्ञानोबा तुकाराम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा यांनी संपूर्ण वाकड परिसर दुमदुमून गेलेला पाहायला मिळालाय. या पताका आणि पांढरा शुभ्र पेहराव यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर संध्याकाळी सहा ते आठ या दरम्यान हरिभक्त पारायण नवनाथ महाराज गोगावले यांचं कालाचं कीर्तन संपन्न झालं. यामध्ये दत्त मंदिरामध्ये मोठी गर्दी दिसून आली. यामध्ये महिलांची संख्या सगळ्यात जास्त होती. या कार्यक्रमात श्री दत्त मंदिर ग्रामस्थ, वाकड ग्रामस्थ व श्री दत्त मंदिर नवनाथ तरुण मंडळ यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या सर्व भाविकांची व्यवस्था केली. यावेळी कलाटे ग्रामस्थ तसेच वाकड, हिंजवडी, रहाटणी, कासारसाई, नेरे, मारुंजी, जांबे, चांदे, नांदे, दत्तवाडी, बानेर, सोमेश्वरवाडी, पाषाण, बालेवाडी, माळुंगे, थेरगाव, सूस, चिंचवड, वाल्हेकरवाडी, रावेत, शिरगाव आणि पंचक्रोशीतील कीर्तनकार, गायक, वादक, टाळकरी, फडकरी, विणेकरी, पायीवारी करणारे वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झालेले पाहायला मिळाले. यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली आणि यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे सन्मान आयोजकांच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.